चांगला काळ येण्याआधी दिसतात हे 7 लक्षणे. नमस्कार मित्रांनो, श्री swami samrtha. जीवन, मृत्यू, सुखदुःख, नफा तोटा हे सर्व जीवनाचे महत्त्वाचे भाग आहेत. आयुष्यात कधी सुखाचा सूर्यप्रकाश असतो तर कधी दुःखाचे ढग. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात चढ उतार हे येतच असतात. हे सर्व काळाच्या चक्रामुळे घडते. काळापेक्षा बलवान काहीही नाही. प्रत्येकाला काळासमोर नतमस्तक व्हावेच लागते. तुम्ही ही तुमच्या आयुष्यात अनेकांना राजाचा रंका आणि रंकाचा राव झालेलं पाहिलं असेल. कालचक्र सतत फिरत असतं, त्याला कोणीही कधीच थांबवू शकत नाही. परंतु आपले कालचक्र कसे चालले आहे हे आपल्याला कसे कळेल? तर येणाऱ्या काळात आपल्यासाठी आनंदाचे दरवाजे उघडतील की संकटाचे, असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात. आणि म्हणूनच आज आपण व्हिडिओमध्ये अशाच काही संकेतांचा विचार करणार आहोत, ज्यामुळे आपल्याला कळते की आपल्याला येणारा काळ हा खूपच शुभ असणार आहे. मग कोणते आहेत ते संकेत, चला जाणून घेऊया. एकदा नारद मुनी वैकुंठाला पोहोचले तेव्हा त्यांनी भगवान श्रीकृष्णांना या लक्षणाबाबत विचारलं होतं. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्यांना सांगितलं की ते स्वतः मनुष्याला असे काही संकेत पाठवतात की जेणेकरून त्याला त्याच्या येणाऱ्या काळाबद्दल कळू शकेल. ते संकेत निसर्गाकडून, प्राण्यांकडून किंवा भगवंताच्या भक्तांकडून मिळू शकतात. माणसांनी फक्त ते संकेत समजून घेणे खूप गरजेचे आहे. चला तर मग तुम्हाला त्या लक्षणाबद्दल सांगते जे स्वतः भगवान श्रीहरी विष्णूंनी नारद मुनींना सांगितले होते. त्यामध्ये सगळ्यात पहिले लक्षण आहे, जर ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे पहाटे 4:24 ते 5:12 या वेळेत तुमचे डोळे उघडत असतील, तुम्हाला जाग येत असेल, म्हणजेच तुम्हाला यावेळेत जाग येत असेल तर तुम्हाला देवाचे स्मरण होत असेल किंवा कोणीतरी तुम्हाला एखाद्या दिशेने घेऊन जात आहे असे तुम्हाला वाटत असेल तर हे तुमच्यासाठी नक्कीच एक चांगलं लक्षण आहे. त्यामुळे तुमच्यासाठी यशाचे नवे द्वार उघडणार हे समजून घ्या. तुम्हाला तुमच्या आयुष्याची योग्य दिशा मिळणार आहे. वाटचाल करताना ईश्वर सदैव तुमच्यासोबत असेल हे नक्की. तर तुम्हाला जाग येते की नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. संकेत नंबर 2, जर तुम्हाला असे वाटते की कधीकधी तुमचे मन विनाकारणच आनंदी होते, तुमचा चेहरा फुलतो आणि हास्याने भरतो, तुम्ही रागाच्याही पलीकडे जात आहात किंवा तुमचे चित्त हल्ली सतत प्रसन्न राहते, तर हे चिन्ह तुम्हाला हे दाखवते की आनंद तुमच्या आयुष्याचे दार ठोठावत आहे, जेणेकरून तुम्ही नेहमी आनंदी राहाल. अशा वेळी आपल्याला एखादी चांगली बातमीसुद्धा मिळू शकते ज्याचा आपण कधी विचारही केलेला नसतो. देव आपल्या मनात वास करतो, त्यामुळे विनाकारण आनंदी राहणे, सतत प्रसन्न राहणे हे सुद्धा एक शुभ लक्षण मानले जाते. संकेत तिसरा, असा आहे की तुमच्या घरात, तुमच्या दारात एखादी गाय वारंवार काही खायला येत असेल, तुमच्या घरात मांजरीने पिल्लांना जन्म दिला असेल किंवा एखाद्या माकड तुमच्या घरातील अन्नपदार्थ घेऊन जात असेल किंवा एखादा पक्षी तुमच्या अंगणात तळ ठोकून किलबिलाट करत असतील, तर अशी काही शुभचिन्ह सूचित करतात की तुमचा येणारा काळ तुम्हाला नक्कीच बलवान बनवेल, ज्याद्वारे तुम्ही तुमच्या आयुष्यात योग्य दिशेने मार्गक्रमण करू शकाल. संकेत क्रमांक 4 असा आहे की देव स्वतः लहान मुलांमध्ये वास करतो हे आपल्याला माहीतच आहे. जर एखादी लहान मुलगी किंवा लहान मूल तुमच्याकडे बघून सतत हसत असेल किंवा तुमच्या घरी येत असेल किंवा तुमच्या अंगणात आनंदाने खेळत असेल तर ते तुमच्यासाठी नक्कीच शुभ लक्षणे मानले जातात. असे चिन्ह सूचित करतात की तुमचे जीवन हसत आणि नवीन आनंदाने भरलेले जाणार आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात काही नवीन नाती जोडणार आहात. भगवंताच्या कृपेनेच असे संकेत मिळत असतात. संकेत क्रमांक 5. पाचवा संकेत असा आहे की अनेक दिवसापासून चालत आलेले खर्च अचानक कमी झाले. उत्पन्नाची नवनवीन साधनं तुमच्यासमोर येत आहेत. या लक्षणावरून समजून घ्या की तुमचा वाईट काळ आता संपला आहे आणि पैसा तुमच्या घरात नक्कीच टिकवून राहणार आहे. आई लक्ष्मीचे आगमन तुमच्या घरात होत आहे की पूजा करताना पूजेच्या ताटात फुलांची माळ किंवा चंदन पडणे, देवाची मूर्ती तुमच्याकडे पाहून हसत असल्याचा भास तुम्हाला होणे, घरात प्रिय पाहुण्यांचे आगमन होणे हे अतिशय शुभ मानले जाते. हे सर्व चिन्ह तुम्हाला येणाऱ्या चांगल्या काळाचा संकेत येतात. मुनींनी सांगितलं तो असा होता की जर तुम्ही एखाद्या शुभ कार्यासाठी पहाटे घरातून बाहेर पडलात आणि तुम्हाला गोमातेचे दर्शन झाले किंवा तुम्हाला ऋषीमुनी, संत महाराज, पुजारी यांचे आशीर्वाद मिळाला तर ते खूपच शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ तुम्ही ठरवलेले काम नक्कीच यशस्वी होईल. मित्रांनो, हे होते ते 7 संकेत जे भगवान श्रीहरी विष्णूंनी नारद मुनींना सांगितले होते आणि याच संकेतांमुळे आपल्याला कळले की येणारा काळ कसा असेल, तर नक्कीच चांगला असेल. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला हाईप करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.